Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात आधारभूत खातं खरेदी नोंदणी शुल्कच्या नावानं शेतकऱ्यांची लूट, व्यवस्थापकांच्या आदेशाला केराची टोपली. शुल्क आकारणी थांबवा अन्यथा प्रहारचा आंदोलनाचा इशारा. आदिवासी विकास महामंडळातर्फे दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षासाठी शहापूर तालुक्यात आधारभूत पणन हंगामात भात खरेदी केंद्र चालू झालं असून तालुक्यात पाच खरेदी केंद्र मंजूर झाले असून त्यापैकी तीन केंद्र हे सेवा सहकारी संस्थांना मंजूर करण्यात आलेत. मात्र शासनाचे कोणतेही आदेश नसताना नियमबाह्य पद्धतीनं विकास निधीच्या नावाखाली या ठिकाणी शंभर रुपये शुल्क याप्रमाणे सेवा संस्था शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत आहे. याबाबत अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी वजा नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्यात डोळखांब, सावरोली हे केंद्र महामंडळातर्फे तर सापगाव, आटगाव, मुगाव या केंद्रावर सेवा संस्थांमार्फत भात खरेदी केली जाणार आहे. अवकाळी पडलेल्या पावसानं शेतकरी आधीच मेटाकुटीस आलाय. त्यामध्ये वाढलेली मजुरी, खते, बियाणे यांच्या किमती, मशागतीसाठी झालेला खर्च येणाऱ्या पिकातून देखील निघत नाही. त्यातच सेवा संस्थांनी नोंदणीच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून विकास निधी म्हणून शंभर रुपये शुल्क आकारून लूट करण्याचं काम सुरू असून नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांना वारंवार फेऱ्या देखील माराव्या लागत आहेत. आदिवासी विकास मंडळाचे शहापूर उपप्रादेशिक व्यवस्थापक यांनी शेतकऱ्यांकडून शुल्क आकारू नये असे पत्राद्वारे संस्थांना आदेश देऊनही सेवा संस्थांद्वारे विकास निधीच्या नावानं शेतकऱ्यांची आर्थिक लूट चालूच आहे. याबाबत शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. आदेश पाळत नसलेल्या मुजोर संस्थांवर कारवाई करून त्यांच्याकडून केंद्र काढून घेण्यात यावे आणि नियमबाह्य पद्धतीनं केलेलं शुल्क शेतकऱ्यांना परत द्यावे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आदिवासी विकास महामंडळ कार्यालयात आंदोलन करण्याचा इशारा प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.